भोसे येथील प्रभू श्रीराम मंदिरामध्ये धनराज सिद्धार्थ जाधव भैयासाहेब यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांची आरती. अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भोसे येथे प्रभू श्रीराम मंदिरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर मंदिरामध्ये धनराज सिद्धार्थ जाधव भैयासाहेब यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांची आरती करण्यात आली आणि उपस्थित भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी अमोल वळसंग, सागर काळे, विनायक कोळी, राहुल कोळी, संदीप गणेशवाडे, सचिन मलमे, सुरेश जगदाळे, ओंकार बंडगर, सुनील शिंदे, दिनकर क्षीरसागर, वैभव बंडगर, घनश्याम कुंभार सर, सम्मेद चौगुले, सुमित मडके, संकेत भोकरे आणि गावातील नागरिक उपस्थित होते.